ते बोलावं की नाही महाराज म्हटले तसलं काही वादात्मक बोलू नका, पण जे काही खरं आहे ते मी तर सांगणार आहे. आता एक महाराज स्वतःला ते म्हणून घेत आहेत, आम्ही तर त्याला महाराज म्हणून कधी पाहिलं नाही. मी या वारकरी संप्रदायामध्ये दादा 15 वर्षापासून कार्यरत आहे. वयाच्या 15व्या वर्षापासून याच्यामध्ये मी आहे. अनेक महाराज मंडळी पाहिले, पण जो असं चुकीचं विधान करतोय तो महाराज मी कुठंच पाहिला नाही. आणि तो महाराजच नाही, दादा म्हणले तसं तो हाकता हाकताच कुठंतरी महाराज झालेला दिसतो. मला सांगा, एखादा चांगला माणूस काम करत असेल ना दादांनो, तो व्यक्ती दादा सहज बोलून गेले आणि काय दादांनी काय कोण्या संतांचं नावही घेतलेलं नाहीये. आणि मीडियावाल्याने त्याला खूप उचलून धरलं बरं, खूप उचलून धरलं. आणि ते मला असं वाटतंय आता दादा, माझं काम नाही ते दादाचं काम आहे, ते दादा बोलतीलच. पण त्याचं नाव काय, बारसकर. हा, तर दादाने सांगितलं बारसकर स्वतःला महाराज म्हणून घेतो. 15 वर्ष झालं गिरीबाबा मी कीर्तन करतो. जरांगे पाटलाचे बंधू म्हणून कीर्तन माझं युट्यूबला 2-3 लाख लोकांनी पाहिलं. कधी पाहिलं? जरांगे पाटलाचे बंधू गोपीनाथ महाराज जरांगे पाटील चे अजय बारसकर याचं कीर्तन कुठे युट्यूबला नाही, कुठल्या फेसबुकलाही नाही, त्याला 4 सुद्धा व्ह्यूज आहेत का नाही कुठल्या ह्याला मला माहीत सुद्धा नाही, तेवढं नाहीतच. पण या 2 दिवसात सगळं सोशल मीडिया त्याच्या पाठीमागे आहे. हे बघा, एकदा माणसाला चांगलं कार्य करून मोठं होता येतं आणि हे चुकीचे असे विधानं बोलून मोठं बनण्याचा प्रयत्न करतात. पण हे मोठं बनणं हे दीर्घकाळ टिकणारं नाही. हे दीर्घकाळ टिकणार, हा मोठेपणा दीर्घकाळ नाही. दगडावर कोरलेली रेत पुसवणं एवढं सोपं नाही बरं. आता दादांच्या विरोधात बोलण्याचा प्रयत्न करतोय. तुम्हाला सांगितलं, छत्रपती शिवाजी महाराजांना विरोध करणारे जवळचेच होता. हा जवळचा आहे की नाही मला हे बी माहीत नाही. का माहीत नाही त्याचं कारण तो दिसलाच नाही कधी. महाराजांना विचारलं, तो दिसलाच नाही कधी.
आणि म्हणतो मला जरांगे पाटलांबद्दल सगळं माहीत आहे. आमच्या ताईबद्दल सुद्धा तो चुकीचं विधान बोलला. म्हणलं की ते जरांगेंची मुलगी म्हणाली काय की मग आमचे पप्पा देवाला झुकवतात, देव इथं आलायच ना महाराज. आणि ती मुलगी आहे आणि आपल्या बापाप्रती वडिलाप्रती तिचा तो भाव आहे. लहान लेकराचं कशाला हे मनावर घेतलं पाहिजे महाराज? काहीतरी चुकीचे विधान बनवून पुढे जाण्याचा प्रयत्न आहे, पण त्याला यश मिळणार नाही. त्याच्या काकडाही पाठ आहे की नाही, त्याचा हरिपाठही पाठ आहे की नाही, तो धोत्रावर नसतो, पॅन्टवर. महाराज म्हणला की तो धोत्रावर असला पाहिजे. कशाचं महाराज आणि कशाचं काय महाराज? पण हे फार चुकीचं आहे. त्याला मराठी बांधव कधी माफ करणार नाही. आणि या पैशासाठी याच्यासाठी असे गलिच्छ काम चुकून कुणी करू नये दादा. समाज त्यांना कधी माफ करणार नाही आणि त्यांना कधी मोठंही होऊ देणार नाही, कधीच मोठं होऊ देणार नाही. म्हणून या गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. मोठं तोच माणूस होतो, प्रतिष्ठा त्यालाच म्हणता येते. कुणाला? ज्याच्या ठिकाणी धर्माविषयी निष्ठा आहे, समाजाप्रती निष्ठा आहे, त्यालाच प्रतिष्ठा मिळते. निष्ठा या शब्दाचा अर्थ काय आहे? जी प्रतिष्ठा माणसाची वाढवते तिला निष्ठा म्हणतात. निष्ठा ही माणसाची प्रतिष्ठा वाढवत असते आणि ती आज दादांच्या ठाई ती निष्ठा आहे. म्हणून दादांचं नाव आंतरवाली सराटीत नाही, अंबड तालुक्यात नाही, जालना जिल्ह्यात नाही, बीड जिल्ह्यात नाही, देशभरात मनोज दादांचं नाव गाजत आहे. ही निष्ठेने काम करणं आहे. तुकोबाराय सांगतात बाबांनो, कुठलंही काम करत असताना, भगवंताची भक्ती करत असताना, देशाची भक्ती करत असताना, समाजाची सेवा करत असताना भक्त म्हणायचं कोणाला बाबांनो? त्याच्या ठाई त्याच्या प्रती भगवंताविषयी अंतकरणामध्ये निष्ठा आहे, देशाविषयी ज्याच्या अंतकरणामध्ये निष्ठा आहे, खऱ्या अर्थाने तोच भगवत भक्त आहे. तेवढ्याच तोला मोलाचं आज वर्तमान काळातील उदाहरण आमचे दादा. उभं तारुण्य आपल्या प्रपंचाचा विचार न करता, आपल्या परिवाराचा विचार न करता, कुठल्याही मनामध्ये लोभ न ठेवता निस्वार्थपणे काम दादा करत आहे. दादानो, देवदेशान धर्मापायी प्राण घेतल हाती, शुरामी सरदार आम्हाला, काय कुणाची भीती, जिंकाव का कटून मराव हेच आम्हाला ठाव, लढून मराव कटून जगाव हेच आम्हाला ठाव, लाख संकट झेलून घेईन अशी पहाडी छाती, शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती. खऱ्या अर्थाने मनोज दादा सुद्धा तेवढ्या ताकदीने, कुणाला घाबरत नाही बरं का. आणि घाबरायचं काय आहे महाराज, ज्या माणसाचं चांगलं काम आहे त्याने कधीच कुणाला घाबरायचं नाही. जीवनामध्ये जर घाबरायचं असेल ना दादांनो, दोन गोष्टीला घाबरत जा. एक आपल्या बापाला, दुसरी गोष्ट आहे पाप करण्यासाठी घाबरा. आणि एवढं जर तुमचं काम चांगलं असेल, बापाला आणि पापाला जर तुम्ही घाबरत असाल तर दुसरं कोणाच्याच बापाला घाबरायची गरज नाही. तुमचं काम प्रामाणिक असेल, तुमची निष्ठा प्रामाणिक असेल, खरं सांगतो दादांनो, तुम्हाला देवाकडे जायची गरज नाही, देव होऊन तुमच्याकडे येतो. काम प्रामाणिक ठेवा, कर्म प्रामाणिक ठेवा, असं म्हणतात ना गजानन महाराज. हे मालिक तेरे बंदे हम, कैसे हो हमारे करम, नेकी पर चले और बदी से टले, ताकि हंसते हुए निकले हम. बड़ा कमजोर है आदमी, है लाखों में इसमें कमी, है तू जो बड़ा दयालु खड़ा, तेरी कृपा से धरती तमी. दिया तूने जो हमको जन्म, तू ही झेलेगा हम सबके गम. हे मालिक तेरे बंदे हम. काम जर प्रामाणिक असेल, काम जर प्रामाणिक असेल तर खऱ्या अर्थाने तुम्हाला वेगळी देवाची सेवा करायची गरज नाही. आमच्या दादांना समाजाची सेवा दादांनी प्रामाणिकपणे चालवलेली आहे, सेवा प्रामाणिकपणे करत आहेत. आमच्या दादाला वेगळी कोणत्या देवाची वेगळ्या संतांची सेवा करण्याची गरज नाही.
हर रोज इंसान मंदिर जाए जरुरी नहीं है, हर रोज इंसान मंदिर जाए जरुरी नहीं है. अरे कर्म ऐसा होना चाहिए इंसान जहां भी जाए वहां मंदिर बन जाए. आणि खरंच आहे तसंच. आमचे दादा मनोज दादा जिथं जातील तिथं मंदिरासारखं वातावरण तयार होतंय. काय ते फुलं, काय त्या जिशिब्या, का काम प्रामाणिक आहे. नाथ महाराजांनी सुद्धा सांगितलं. नाथ महाराजांना एकदा विचारलं होतं, देव तुमच्या घरी काम करतोय, काय असं तुम्ही कार्य केलं, कशा प्रकारची अशी तुम्ही भक्ती केली? नाथ महाराज म्हणले काही वेगळी भक्ती केली नाही. माझं जे काम आहे ते जे माझ्या वाट्याला जे आलेलं कर्म आहे ते कर्मच मी प्रामाणिकपणे करतोय. आणि केलेलं प्रामाणिक कर्म काय, केलेलं प्रामाणिक कर्म तीच माझी भक्ती ठरल्या गेली. म्हणून द्वारकेचा देव असणारा तो माझ्या घरी येऊन काम केलं महाराज. तुमच्या घरी कावडीने देव पाणी वाहतोय, तुमचं धुण्या धुण्याचं काम करतोय, तुम्हाला गंध उगाळून देण्याचं काम करतोय, अशी कशा प्रकारची तुम्ही भक्ती केली? नाथ महाराज म्हटले मी प्रामाणिक कर्म केलं, माझं काम प्रामाणिक केलं. शरद दादा तुम्ही बिल्डरचं काम करतात ते प्रामाणिक करा, हा तीच तुमची भक्ती आहे. आमचे गजानन महाराज मृदंग वाजवतात, तो प्रामाणिकपणे, तीच भक्ती आहे. आमचे गिरीबाबा कीर्तन करतात, मी कीर्तन करतो, हे कीर्तनच आपण प्रामाणिक केलं, हीच आपली भक्ती आहे. आमचे गायक महाराज मंडळी रवी महाराज, विजय महाराज कुमार, आमचे घनश्याम महाराज हे गायन करतात, हे टाळकरी मंडळी टाळ वाजवतात. हा टाळच प्रामाणिक वाजायचा. आडवा टाळ वाजला पाणीच, आडवं चालायचं नाही. हे प्रामाणिकपणे बा नाथ महाराज काय गोड म्हणले, मी माझं कर्म प्रामाणिक केलं. सहज करमेती झाली ब्रह्मार्पण, सहज करमेती झाली ब्रह्मार्पण, जन नोहे हा अवघा जनार्दन, जन नोहे हा अवघा जनार्दन, ऐसे बोलता निवती साधू जन, ऐसे बोलता निवती साधू जन. एका जनार्दनी बनली निज खुणा, झाली संध्या संदेह माझा गेला, आत्मा राम हृदयी प्रगटला. कर्म प्रामाणिक केलं दादा आज, म्हणून मनोज दादांनी एवढं कर्म प्रामाणिक केलं की सगळे मंत्री सगळे लोक या ठिकाणी आले महाराज. मुख्यमंत्री इथं आले, मंत्री तर किती आले हे तुम्ही मोजलेच नसतील, पण मुख्यमंत्री सुद्धा या ठिकाणी आले. याचं कारण काय? प्रामाणिक कर्म आहे दादा. प्रामाणिक काम असू द्या जीवनामध्ये. तुमचं काम जर प्रामाणिक असेल तर तुम्हाला देवाकडे जायची गरज नाही, देव तुमच्या घरी येतो. इथं माता माऊलींची संख्या चांगली आहे. तुम्हाला शबरी माहिती आहे का? शबरी कोण होती? रामाची बहीण. हा, रामभक्त होती ती. शबरी जातीने कोण होती? भिल्लीन होती, बरोबर आहे. पण ती माळकरी होती. काय जातीने भिल्लीन होती पण माळकरी होती. आपल्या बऱ्याच शबऱ्या बिनमाळीच्या फिरतात. शबरी देवाकडे कोणत्या कथाकाराने, मी रामकथा करतो बाबा, कोण्या कथाकाराने तुम्ही किंवा तुम्ही कीर्तन करता, कधी कीर्तनात सांगितलं का तुम्ही असं की शबरी चालत चालत देवाच्या दर्शनासाठी अयोध्येला गेली? नाही. मग अयोध्येचे रामप्रभू त्या शबरीकडे आले का? भगवंताप्रती असणारी निष्ठा, भगवंताप्रती असणारं प्रेम भाव, प्रामाणिक काम. लोक वरून लय महाराज. आणि आजकाल काय झालंय, देव माळकऱ्याची संख्या खूप वाढली बाबा. पूर्वीच्या काळामध्ये प्रत्येक गावामध्ये चार पाच माळकरी सापडायचे, आता फुटा फुटावर माळकरी सापडते. वरून सगळं डेकोरेशन चांगलं आहे, पण आंतरिक दुर्गंधी वाढली. बाहेरूनच चाललंय आपलं, पण आंतरिक शुद्ध भाव, निष्ठा, चांगलं वर्तन आंतरिक बदललेलं नाही महाराज. बघा, सकाळी उठलं की प्रत्येक जण बाहेरूनच सुधारण्याचा प्रयत्न चाललाय प्रत्येकाचा. साबण हातामध्ये घेतो, आपल्या अंगाला लावतो, लावता लावता छानपैकी म्हणतो, अंगाचे रक्षण करीतो लाईक बॉय. कुठं? वरच्या अंगाचं, आतलं रक्षण कोण करणार आहे?
दूध की सफेदी निरमा से आई, रंगा भी कपड़ा खिल खिल जाई, सबकी पसंद निरमा, वॉशिंग पावडर निरमा. बिघडले का? मी बिघडलो. विठाला विठाला विठाला. सांगण्याचं तात्पर्य आहे, भगवंत जर आपल्याला भेटावा असं वाटत असेल तर अंतःकरणामध्ये निष्ठा असली पाहिजे, प्रेम असलं पाहिजे, प्रामाणिक काम असलं पाहिजे. त्या प्रामाणिक कामाची पावती देव तुमच्याकडे येतो, देव त्या कामाची नोंद घेतो. एक शेवटचं कीर्तनातील उदाहरण जाईन महिला मंडळासाठी सांगणार आहे आणि माझं कीर्तन संपवणार आहे. देवाची सख्खी बहीण द्रौपदी होती आणि मानलेली बहीण सुभद्रा होती. बरोबर आहे ना? बरोबर आहे म्हणतात ते. आता काय झाले, त्यांनी कीर्तन भरपूर ऐकले, त्याच्यामुळे त्यांचं सगळं पाठ होऊन गेलं ना. आपलं बसायचंय म्हणून बसायचं, देवदेव घडतोय आपल्याला, आणि खरंच देवदेव घडतोय. आणि खरं सांगू का, इथं येऊन बसलं तरी पुण्य आहे. बाबा तुमच्या गावात आता इतके कीर्तन झालेत, एवढे कीर्तन कोणत्याच गावात झाले नसतील महाराज. काय पुण्याचा संचय या गावामध्ये झाला असेल. इथं येऊन नुसतं बसलं तरी चालतंय, झोपलं तरी चालतंय. एकतर बाई म्हणली, बाबा काय कीर्तन झालं हो तुमचं? म्हटलं का, काय आवडलं कीर्तनातलं ते विचारू नका. काय गोड कीर्तन झालं म्हटले, कधी डोळा लागला काहीच कळलं नाही. कीर्तन ऐका आणि एक लक्षात ठेवा, एक लक्षात ठेवा, इथं येऊन झोपलं तरी चालतंय बाबा. या मंडपात इथं झोपायची सोय आहे, गादे बी टाकलेले आहेत, पडून घे. पण माणसाने अशा ठिकाणी झोपलं पाहिजे तिथं आमच्या मनोज दादांसारखा जागा करणारा व्यक्ती असला पाहिजे, कुणीतरी जागा करणारा असलं पाहिजे. देवाची सख्खी बहीण कोण आहे? हा हा बरोबर आहे. मावशीसाठी टाळ्याच वाजव बरं एकदा. देवाची सख्खी बहीण सुभद्रा आणि मानलेली बहीण द्रौपदी, द्रौपदी. देवाची मानलेली बहीण द्रौपदी. उद्धव सारखा देवाला विचारायचं, का हो देवा तुम्हाला सगळ्यात जास्त कोण आवडतं? त्यावेळेला देव म्हणायचे, मला सगळ्यात जास्त द्रौपदी आवडते, द्रौपदी आवडते. द्रौपदी आवडती म्हटली की उद्धवाला लय जळकी सुटायची. जळकी कशाला म्हणतात? रामभाऊनी बोलेरो घेतली की श्यामभाऊला आला अटॅक.
एखाद्याचं नाव मोठं व्हायला लागलं की याला लगेच सुटली जळकी. ते आता ते महाराज आहे ना, ते काय त्याचं नाव मला नाव आहे ना बुवा, पण ते महाराजच नाही तर नाव मला कसं येईल बरं त्याचं? महाराज असतं, त्याचं कीर्तन ऐकलं असतं, कुठं त्याला पाहिलं असतं, त्याचं नाव बघा बरं. आता मला सांगा, मी 15 वर्ष झाले मला त्याचं नाव येत नाही का? ते महाराजच नाही ना राव. विठ्ठल विठ्ठल. असे जळाऊ वृत्तीचे माणूस, एखादा माणूस चांगलं काम करायला लागला की लागले त्याच्यावर जळायचं. पण एक लक्षात ठेवा, कोणीच कोणावर जळायचं नाही. त्याच्या प्रारब्धाने, त्याच्या नशिबाने त्याला मोठेपण मिळत असतं, त्याला त्याच्या प्रयत्नाने सगळ्या गोष्टी मिळत असतात. त्या उद्धवाला लय जळकी सुटायची. म्हणले देवा, अहो मी तुमचा एवढा भक्त आहे, मी नाही आवडत, अहो तुमची सख्खी बहीण, तुम्ही त्या सुभद्रेचं नाव घेत नाही, त्या द्रौपदीचंच नाव घेता, का तुम्हाला एवढी आवडती? त्यावेळेला देवाने सांगितलं, पाहिजे का उद्धवा तुला मला द्रौपदी का आवडती, का आवडती, चल माझ्यासोबत. एक दिवस उद्धवाला सोबत घेतलं आणि सुभद्रेच्या महालाकडे गेले देव. सुभद्रेच्या महालाकडे गेले ना देवाने सांगितलं, ताई भूक लागली, काही खायला असलं तर दे. सुभद्रा सकाळी सकाळी 10 वाजता उठली होती आणि दात घासत बसली होती. आणि सुभद्रा म्हणली, देवा खाण्यासाठी काहीच नाही, मला वेळ लागेल आता स्वयंपाक बनवण्यासाठी, किचनमध्ये काही फळं ठेवलेले तेवढे फळं खा, नाश्ता करून घे, जेवणाचं पाहू नंतर. देवाने उद्धव त्या किचनमध्ये गेले, सफरचंद हातामध्ये घेतलं, गिरीबाबा सफरचंद कापायचं लांबच ठेवलं आणि बोटच कापून घेतलं देवाने. बोट कापून घेतलं आणि उद्धवाने सांगितलं सुभद्रेला, ताई देवाचं बोट कापलंय, काही चिंदी बांधायला असेल तर दे. सुभद्रा म्हणली चिंदी? तिने खालचा मजला पाहिला, वरचा मजला पाहिला, चिंदी कुठं सापडली नाही. सुभद्रा कोण होती? देवाची बहीण, मानलेली नाही, सख्खी बहीण. तिला साड्याची कमी असेल का? पुरुष मंडळी आपल्याच बायकाचा विचार करणार आहोत. काल आमच्या इकडं पुण्याकडे तिकडं एक बाई कपाट उघडायला गेली, कपाट उघडून अख्ख्या साड्या तिच्या अंगावर पडल्या, जागीच ठार झाली. इतक्या साड्या, सरपणाची गरजच पडली नाही, इतक्या साड्या. अहो ती देवाची बहीण ना सख्खी, तिच्याकडे साड्याची कमी असेल का? चिंदी सापडली नाही. उद्धवाला म्हणले, चल बाबा, मला द्रौपदी का आवडते ते तुला सांगायचं. उद्धवाचा हात धरला आणि द्रौपदीच्या महालाकडे आले.
द्रौपदी माता सकाळी सकाळी उठली होती, स्नान केलं होतं, डोक्यावरती पदर होता, हातामध्ये सोन्याचं ताट होतं, हातामध्ये सोन्याचा तांब्या होता आणि गजानन महाराज भगवंताचं नामचिंतन करत तुळशीला पाणी घालण्यासाठी द्रौपदी माता निघाली होती. हरे राम हरे रामा रामा राम हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. सुंदर भजन करत निघाली होती आणि तेवढ्यात कृष्णाला आणि उद्धवाला समोरून येताना पाहिलं. समोरून येताना पाहिल्याच्या नंतर देवाचं बोट उद्धवाने धरलं होतं आणि ते द्रौपदीने पाहिलं, म्हणले दादाच्या बोटाला काहीतरी लागलंय. ते सोन्याचं ताट बाजूला फेकलं, तो तांब्या बाजूला फेकला आणि धावत देवाजवळ गेली. म्हणले देवा काय तुमच्या बोटाला लागलंय हो? मग उद्धवाने सांगितलं देवाचं बोट कापलं. आणि द्रौपदीने मनामध्ये विचार केला, माझ्या दादाला इतक्या वेदना होतात, आता चिंदी काहीतरी बोटाला बांधले पाहिजे, काय करू आता? घरामध्ये कधी चालत जाणार, कधी चिंदी पाहणार आणि कधी माझ्या दादाच्या बोटाला बांधणार. द्रौपदी मातेने क्षणाचाही विलंब न करता आपल्या डोक्यावरचा पदर खाली घेतला. पूर्वीच्या बाया डोक्यावर पदर घेत होत्या आणि आंतरवाली सराटीमध्ये सगळ्या बायांच्या डोक्यावर पदर आहेत. या माऊल्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. मला असं वाटतंय मनोज दादाने कीर्तना या आरक्षणाच्या माध्यमातून कीर्तनाचा उत्सव या ठिकाणी ठेवला आणि त्या कीर्तनाचा उत्सवाचा फायदा आंतरवाली सराटीतील सर्व महिला मंडळाच्या डोक्यावर पदर आहे. नाही तर आता पदराची कुणाला कदरच राहिली नाही. खऱ्या अर्थाने तुमच्या सगळ्यांच्या चरणावर माझा माथा आहे. पदर घेतला खाली फाडणार, तेवढ्यात उद्धव म्हणाला, ओ ताई. म्हणले काय काय करताय? म्हणले साडी फाडते, देवाच्या बोटाला बांधायचंय मला. म्हणले तुम्हाला शास्त्र माहित आहे का? म्हणले काय? जोपर्यंत एखादा माता माऊलीचा नवरा जिवंत आहे, सौभाग्य जिवंत आहे, तोपर्यंत त्या माय माऊलीनी पदरा करून साडी फाडू नये. तुम्हाला हे शास्त्र माहित आहे का? त्यावेळेला द्रौपदी सांगते, अरे उद्धवा, सगळे शास्त्र, सगळे पुराण, सगळं मला माहित आहे, मग तरी सुद्धा तुम्ही साडी फाडताय. अर्जुनासारखा पती तुमचा जिवंत आहे, सगळे 5 पती आहेत तुमचे जिवंत आहेत, तर तुम्ही पदराकडून साडी फाडताय.
म्हटले, अरे ए उद्धवा, तुझं शास्त्र गुंडाळून ठेव, मला तुझे सगळे शास्त्र माहित आहे, पण ऐक उद्धवा, द्रौपदी मातेचं एवढं उत्तर सगळे घरी घेऊन जा महिला मंडळ. द्रौपदी माता सांगते, अरे उद्धवा, तुझं शास्त्र मला माहित आहे, पण माझ्या कपाळाचं कुंकू किती दिवस ठेवायचं आहे हे तुझ्या हातात नाही, माझ्या हातात नाही, माझ्या पतीच्या हातामध्ये नाही, हे माझ्या दादाच्या हातामध्ये आहे. भरजरीत पितांबर दिला फाडुनी, दिला फाडुनी, द्रौपदीसी बंधू शोभे नारायण, द्रौपदीसी बंधू शोभे नारायण, भरजरीत पितांबर दिला फाडुनी, दिला फाडुनी, भरजरीत पितांबर दिला फाडुनी, दिला फाडुनी. चिंदी बांधिती द्रौपदी हरीच्या बोटाला, फाडोनी भरजरी शालू नवा, शालू नवा. चिंदी बांधिती द्रौपदी हरीच्या बोटाला, स्वतःच्या कपाळाचं कुंकाचाही विचार केला नाही. याचा अर्थ काय आहे? निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म, निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म, निर्धार हे वर्म चुकू नये. एकदा सर्वांनी वर हात करा आणि एकदा भजन प्रेमाने म्हणा. सर्व अतिशय प्रेमाने सर्वांनी भजन घ्यायचं बरं का. एकदा सर्वांनी म्हणायचं ते भजन बरं का. आमचे रवी विठ्ठल पांडुरंगा,
विठ्ठल पांडुरंगा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा माझा माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा
प्रेमाने भजन केलं आणि या भजनामध्ये जे काही पुण्य निर्माण झालं, एकच पांडुरंगाकडे ज्ञानोबरायकडे मागणी करतो की आमचे मनोज दादा इतक्या दिवसापासून उपोषण करतात, त्यांना निरोगी उत्तम आयुष्य लाभो हीच ज्ञानोबरायांच्या चरणी मी प्रार्थना करतो. आणि ज्या शुद्ध हेतूने त्यांनी आरक्षण हे मांडलेलं आहे, मराठी बांधवाच्या लेकरांचं, समाज बांधवांच्या लेकराचं कल्याण व्हावं हा अंतःकरणातील जो शुद्ध हेतू आहे, निष्काम हेतू आहे, भगवंताकडे ज्ञानोबरायकडे एकच प्रार्थना करतो का हा शुद्ध हेतू पूर्णत्वाकडे जावो हीच भगवत चरणी प्रार्थना करतो. छत्रपती शिवाजी महाराजांकडे प्रार्थना करतो आणि झालेली कीर्तन सेवा अधिकचा वेळ न घेता तुमचा याच ठिकाणी माझ्या वाणीला पूर्ण विराम देतो. या कीर्तन सेवेसाठी उपस्थित सर्व.